आ शांताराणी क्या चाल है तेरी.
आ अम्माय आले का हो तुम्ही? ठेवलं नेऊन बी बियाणं ठेवलं का वावरात नेऊन? आणि ट्रॅक्टर आला का पेराचा?
ठेवलं पण नेऊन, बी बियाणं खात ठेवलं नेऊन, ट्रॅक्टर येवाच आहे, येईन अकरा वाजता ट्रॅक्टर. तू कुठं गेली होती? हा सट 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 चालून राहिली घाई घाईनं. हं?
मी बेबीबाईच्या घरी गेली होती, कल्पनाला नेऊन दिलं ना?
हा नेऊन दिलं काय? बरं ठीक आहे, नेऊन दिलं तर चल मग आता पिराले. आता स्वयंपाक झाला असन तर गोल्या तर गेला असन कामाले नाही?
हो तो गेला, डब्बा बांधून जेवण खाऊन करून गेला तो.
चाल मग आता एक कप चहा मांड आणि आपलाही डब्बा बांध आणि वावरातच चाल, वावरातच जेवण करू.
आव पण गोल्याचे बाबा एक प्रॉब्लेम आहे, आज कॅन्सल करा लागन पेरणं, उद्या पेरलं तर नाही चालन काय? आता येवत असता ट्रॅक्टरवाला, त्याला फोन करून द्या ना, उद्या बोलवा, उद्या बोलावा त्याला.
काहून आज काय प्रॉब्लेम आहे? कोणती काडी माझं राडवी गेली प्रॉब्लेम आहे म्हणून राहिली? कायले कॅन्सल करायला लागते पेरणं? बी बियाणं खात गीत सगळं वावरात नेऊन ठेवलं, ट्रॅक्टर तयार आहे, येतेच आता, आणि कॅन्सल कायले करा? हं?
हे आपलं कमला आली होती घरी, कपडे घेवाले चाला म्हणे ते लग्नाचे आपल्याला दोघाले बी, त्याच्यासाठी म्हणतो आता एवढ्या मानानं सांगितलं तर कॅन्सल करून टाका आज पेरणं. मी ते कापूस येसणं सीतादई करणं कॅन्सल केलं मी ना, आणि कपडे घेवाले चला, काय घडी घडी थोडी नेईन ते, एवढ्या मानानं बोलावलं कोण होतं, चाललं जा, चांगलं कोण होतं.
आता कपडे घेवाले म्हणतो तसं माय काही काम नाही शांती, कपडे घेवाले येऊन मागं मागं बसून काय करू बुचगाडण्यावानी? हं?
सांगितलं तर काय करता, हे वाच लागन आता बुजगावण्यावानी जेवा लागन तुम्हाला. नाही सांगितलं तर तिथे गोष्ट वेगळी होती, पण सांगितल्यावर आपण गेलो नाही तर राग येते ना समोरच्याले, मग सांगणाऱ्याले.
मग शांती दोघंही गेलोच पाहिजे काय? तू चाललीच आहे ना, तू चाललीच आहे, ते पेरणी आहे तर मी करून घेतो, तुझी गरज बी नाही त्याच्यासाठी, पेरणी मी करून घेतो, तू चाललीच आहे कपड्याले घेवाले, आणि ते कापूस येसनी सीतादई तू उद्या करून घेतो.
अं, हो जमते ना, तसंही जमते, मी एकटीच चालली जातो, काय दे तुम्ही अजून मांग मांग. बरं ठीक आहे, मी सांगतो कमल्याले, ते पेरतेत म्हणतो, तो तो तिकडून तो पेरणीवाला नाही म्हणते म्हणतो, त्याला टाइम नाही म्हणते, तो येतेच असं सांगून देतो मी. मी एकटी चालली जातो, ठीक आहे, तुम्ही आपलं पेरणी करून घ्या, मी सीता देईन, मी उद्या करून घेईन, कापूस वेचून घेईन.
बनव मग चहा बनव आणि ते माई भाकर बांधून दे. आणि राधा कुठे? तिले संग ठेवणं, तिले इकडे तिकडे हिंडू देतो का तिले? तुझा भाऊ, तुझे भाऊ तर नाही मा बहीण तर तुझी वहिनी, तुझी भाऊजाई मोठी डोक्यावर चढण ना तुझ्या राशन पाणी घेऊन काही झालं गेलं तिच्या पोरीले तर, म्हणून तर मी म्हणतो नको ठेवू लोकाच्या पोरीले, तुले मोठा शौक आहे लोकाच्या लेकराले ठेवाचा, आणि मग चांगली पाहतही नाही.
कुठं नाही जात ते गावातून, गावातून कुठं जाईन ते, खेळून राहिली पिंकी गिंकी संग खेळत असन, येईन ते घरी.
अन चाल मला जावं लागते, मन एक कप चहा दे आणि ते भाकर बांध बांध जाऊ दे मला, तू चालली जाय कपडे घेवाले म्हणतो काय तर. जा चालली जा.
हो.
एवढी मोठकली लग्नाला चालली काय? कपडे घेवाले चाललो लग्नाचे, लग्नाला नाही चालली एवढी मोठकली. ते एवढी मोठी ते गरसोईन हे ते मायबीन साडी काय हो हे एवढं मोठक ना?
हा काही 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 म्हणजे काय कपडे घेवायला चालली म्हणून काय काही अशीच जाऊ काय? सादरी तर जावं लागेल ना, काही दबाव तर पडला पाहिजे पोराची माय होय म्हणून. हा बस अशीच घरची अम, अम, साडी घालून चालली जाऊ, चिंदा चिंदी.
हा चाल. तुझे सुपुत्र सुपुत्र तर ते तयार व्हायचेच आहे का अजून? ते बी नवरदेवच बनते काय तर तुझे सुपुत्र बी?
असं माया सुपुत्र आणि तुमचा तुमचा काय कुपुत्र होय काय?
आई मा बेल्ट कुठं आहे? देवाला जॅकेट कुठं माया? दिसून नाही राहिलं मुले.
मला काय माहित रे तुझं सामान आता बरी तयार नाही की झाला तू? अम, तुझं सामान तू ठेवत जा ना, जागेवर ठेवत नाही ना मला विचारता. मला नाही माहित कुठं आहे तर पाहतोय तू.
आई दे ना लवकर बेल्ट दे ना, मा बेल्ट नाही दिसून राहिला ना माया.
मला काय म्हणतो रे तू? तुझ्या बेल्ट तुला नाही ठेवतात का व्यवस्थित? मला विचारून राहिला, मी कुठून देऊ आता तुझ्या बेल्ट? माहित माया मला नाही सुधरत तर तुझ्या काय मी लक्षात ठेवू?
आई मी इथंच ठेवला होता, या टेबलावरच तर ठेवला होता या शेतीवर. इथून गायब कुठं झाला? तूनच ठेवून दिला असं कुठं कुठे घालून ठेवून देतं आणि मग तुलाच माहित नाही राहत, मग मला दिसत नाही मग.
मला दिसलाच नाही तुझा बेल्ट, बिलकुल दिसला नाही मला तुझा बेल्ट. माझ्या डोकं खाऊ नको. अय मनीषाचे बाबा फोन करा ना तिकडे, तिकडे फोन करा ना. काय निघाले का काही नाही निघाले तर मग आपणच जाऊन बसाव काय? आपण वाट पाहू का तिथं? फोन करा, आम्ही निघालो म्हणा घरून, त्याला निघाला लावा.
ते मीच करू? तू काय करतो? तू फक्त चटक मटक होऊन चटक मटक राणी उभीच राहतं काय?
बापा काय हिरस करून राहिले व? कपडेच घेवायला चाललो होतं का लग्न होय काय? हे मिस करू का आणि हे मिस करू काय? काय करून राहिले सकाळीपासून? स्वयंपाकही मॅच केला, भांडे मॅच घेतले, सगळं तर मॅच केले का? मग मी म्हणतो काय सगळं मिस करू काय?
अरे आई बाबा ते तुमचं राहू द्या, मा बेल्ट कुठे आहे ते सांग मला पहिले.
मला नाही माहित ना रे त्या बेल्टा, तुला तू पाय.
इथंच तर ठेवला होता शेतीवर. हा चांगला दिसून राहिला. काय करतो बेल्टाचं? लावलाच पाहिजे का बे बेल्ट? चालत नाही लावला तर मला चालत नाही बिना बेल्टाचं, मला बेल्ट पाहिजे.
पाय मग तू तू नाही चालत तर मामांग लागू नको फालतूचा बेल्ट बेल्ट करून. मला नाही माहित कुठं आहे ना काय आहे, राहू दे नको घालू आता. चाल पटकन निघ, होय टाइम झाला पहिलेच तर. आणि तुम्ही फोन करा पटकन तिकडे फोन करा, येऊ यायला निघाले का म्हणा, निघा म्हणा, आम्ही निघालो म्हणा, सांगा त्याले.
हो करतो मी फोन. तू तिकडे बाहेर जा ना, शांताबाईले आणि रामदास भाऊले झाले का तयार तर पाय. मी तोपर्यंत फोन करतो न, त्याला लावून येतो मी.
हो तुम्ही करा फोन आणि या पटकन ताला लावून, मी येतो मग थांबतो त्या आपल्या ते नाही का मुडी सडकावून आपण बाहेर जातो तिथं थांबतो मी आम्ही.
हो हॅलो. हा बोला बोला युवाई बोला, काय होतो? हा युवाई भाऊ निघाले का म्हणतो तुम्ही? नागपूरले येवाले रवाना झाले का तिथून असा म्हणतो? हो आम्ही निघतोच आता, दहा मिनिटात पंधरा मिनिटात निघतोच. तुम्ही निघाले काय? आम्ही निघालो निघालो आम्ही. हा ठीक आहे ठीक आहे, काही हरकत नाही, आमचा रस्ता जवळच आहे, आम्ही बाहेर पोहोचतो. तुम्ही निघाले ना? हा खूप चांगलं झालं निघाले तर तुम्ही. हा तुमचा रस्ता दूर आहे, तुमचं दूर आहे थोडंसं, तुम्हाला टाइमच लागेल. आम्ही बाहेर पोहोचतो, आम्ही आम्ही तुमच्या पहिले पोहोचतो आम्ही. हो हो लवकर पोहोचा बाबू, आम्ही निघालो म्हणून म्हणतो, तुम्ही निघा तिकडून आणि पोचा लवकर मग. हो हो ठीक आहे. कुठं भेटायचं कुठं?
आपलं तुम्ही सांगा तुमच्या मनानं कुठं भेटायचं, आम्ही येतो तिथं बरोबर विचारत विचारत. हा हो हो आपलं ते काय म्हणते म्हणजे आपलं सीतापर्डी, सीतापर्डी तिथं पोहोचा तुम्ही, आम्ही तिथंच पोहोचतो. मग तिथून काय आहे ते बोलू, मग तिथून कुठून घेवायचे कपडे पहिले तिथं पोहोचा. बरं बरं ठीक आहे ठीक आहे, पोहोचतो आम्ही. हा हो हो पोहोचा मग, चला ठीक आहे, निघतो आम्ही आता दहा मिनिटानं पंधरा मिनिटानं. हो हो निघा निघा, ठेवतो ठेवतो. हो हो ठेवा ठेवा.
हा तीन तीन भाऊ असून काय कामाचे रे तुम्ही? हा तो म्हणते मी नाही येत, तो म्हणते मी नाही येत.
आई तुझी गोष्ट बरोबर आहे, हाय आम्ही तीन तीन भाऊ, पण आम्ही तिच्या पाठीशी आहो, आम्ही सदा डॉलीच्या पाठीशी आहो तिन्ही, आम्ही तिन्ही भाऊ तिच्या पाठीवर हात ठेवू. पण आई आता समज ना तू कपडेच घेवायचे आहे ना लग्नाचे, तर मग एवढे जण येणं काय गरजेचं आहे काय आई? नाही आलं तरी चालते, इथं गरज आहे फक्त डॉलीची, कपडे घेणार आहे फक्त डॉलीच्या मतानं, तिच्या पसंतीनं. मग आम्ही येऊन काय करू आई?
अरे मदन तुला नाही समजत, रॉब पडते समोरच्या पार्टीवर. आता ते बी तिकून तिघच मायले काय हं? तरी पोरीले जवळले बोलावतील, गावातले चार पाच जण घेऊन येते, काऊन आणते ते? हा दोन चार चार माणसाचे तोंड अलग अलग बोलते म्हणून ते लोक संघ आणतेत, नाही तर काय गरज होती बैठकीला एवढे मोठे लोक आणायची? काऊन आणले त्यानं, काऊन आणले त्यानं? समजते काय त्याची चाल? मग त्याच्या चालनुसारच आपण खेळू ना चाल, त्याच्या चालवर चाल आपण चाल टाकू, आपण काही गाफल नाही राहायचं मदन. बरोबर आहे आत्याबाईचं, ते बी सात आठ दहा बारा लोक आणतीनच कपडे घेवाले, हो गावातलेच आणते.
आई पण मला दुकानात काम आहे म्हणून मी नाही येत म्हणतो. मग काय काम आहे मले, मला समजतही नाही ते कपडेचं. तो बाबा ना डोली तिघ जण चालले जा, होऊन जाते. अरे बुवा कशी आहे माय बहीण, मा घरचे लोक तिकून फोन येऊन गेला, निघाले म्हणते ते लोक. आपण कधी निघू? तुमचं ठेस नाही ठरलं काय अजून? हं? कोण येते कोण नाही येत ठेस नाही ठरलं का अजून तुमचं? काही पोहोचू तिथं आणि काही घ्या कपडे.
अहो हे पोरं पाहणं कसे करून राहिले. मोहन म्हणते मला वावरात काम आहे, तो म्हणते मला दुकानात काम आहे, आणि तो म्हणते मला ऑफिसात जावाचं आहे, आ, तो म्हणते नाही, तो म्हणते नाही, असे करून राहिले. आता एक तर भाऊ पाहिजे का नाही संग?
बाबा माय म्हणणं कसं पा, तर मायबाप असल्यावर भावाची काय गरज? जेव्हा ना मायबाप नसले तेव्हा भाऊ समोर येते. पण हा ना तुम्ही आता मायबाप, बाबा तुम्ही आणि आई आणि डॉली तिघ जण चालले जा. काय एवढे मोठे लोक नेता फालतूचे, काही काम ना धंदा. हा ठीक आहे, तुमची इच्छा नाही येवाची, नको या तुम्ही. डोली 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 कुठे आहे? समोता झाली का तयार ती? चला डोलीले घे आणि समोता चल, आपण तिघच चाललो जाऊ माईले. चला, यायची इच्छा नाही तर राहू दे त्याले, काय जबरदस्ती करतो तू?
अहो पण काय तुम्ही बी जबरदस्ती म्हणजे काऊन नाही करन? ते लोक काय दोघं तिघं नाही येतील, दहा बारा जण घेऊन येतील ते, आणि त्यांच्याच वरात दिसन सारं दुकानभर, तो बोलन अलग, तो बोलन अलग, आपल्या इथं पाहिजे ना. म्हणून मी यायले तिघाले म्हणतोय, तिघी सुना तिघी सुना, तीन पोरं पोरगे लेकरं, हा दुकान आपल्यालाच भरलं पाहिजे असे म्हणतो मी. त्याला बसायला जागा नाही राहिली पाहिजे. ते हे आपलीच चित्रकथा करतात, मी नाही येत ना मी नाही येत.
झालं मग, झालं त्या दुकानातच, साडीच्या दुकानातच झालं मग कन्यादान. तिकडूनही धाबारा इकडूनही धाबारा, तिथंच लग्न लावून देऊ मग साडीच्या दुकानात. तिथंच कपडे घेऊन घेऊ आणि बस तिथंच ते कपडे घालून तिथंच लग्न लावून देऊ लेकाले. जा माय भिंत सावधान शुभमंगलम.
ते त्याचं आपल्याला काही माहित नाही, ते किती येऊ नाही येऊ आपण तिघं माहिले काही नाही म्हणते का? चल.
ते लोक आणतील ना मग आपण तिघच काय व. मग एखादी ललिता तू तरी चाल, तू चाल आमच्या संग. मी तयार आहे आता बाई, मी येतो, धेरेले घेऊन येतो मी, चालेल ना? हो चालन. पाय तिले डोलीले पाय, तिची तयारी झाली काय तर. आणि चल चौघ जण चाललो जाऊ. तीन ती गाडी काम बिघडायला चालता काय? चौघ जण चाललो जाऊ. जमन ना वा, एक सून आली तर.
जमते जमते. मी का पोराईले मना करून राहिलो का मी? तेच नाही नाही म्हणते तर काय जबरदस्ती करू म्हणतो असं होय माया. अं बरं आता जे येते ते चाल पटपट. डोलीली झाली का तयारी म्हणा, चला पटपट निघाले म्हणते ते, आपण निघू पटकन.
कुठं गेले रामदास भाऊ? तो चाल ना पटकन निघून आता, निघ निघाव म्हणते ना हे आपले मनीषाचे बाबा म्हणते चला पटकन. कुठं गेले रामदास भाऊ? घरात आहे काय? ते तर नाही येत म्हणते हो कमला, पेराचा आहे म्हणते, पेरून घेतो म्हणते. तो जे सांगितलं का नाही पेरासाठी त्याला टाइम नाही म्हणते, तो आजच येतो म्हणते. तर ते म्हणे का माय काय काम आहे म्हणे माया, तर तू चालली जाय म्हणे. तर ते नाही येत म्हणते बुवा, मीच येतो. पाय उठ बाई, काहून असं होऊन राहिलं हो शांताबाई या कपड्याच्या वेळेस? तिकून पोरगी जवाई बी म्हणते नाही येत, आता हे रामदास भाऊ बी नाही येत म्हणते काय, हम्म पेराचं आहे म्हणते काय, उद्या पेरलं तर नाही चालन काय? आम्हाला चालत होतं, तेले चालत होतं, पण जो पेराले सांगितलं का नाही ट्रॅक्टर तो नाही म्हणते म्हणते आजच म्हणते तो, म्हणून होय. नाही ते येत होते हो कमला, येत होते. हम्म राहू दे मग, चाल मग तूच चाल, आम्ही तिघ चौघच झालो मग आपण आता. मग माया आहे कमला, मी तिकून येतो नी होती ना ते इंदिरा बसली होती घरीच आहे असते, म्हणे बी लागन तर मन नाही सांगितलं म्हणे, तिले देतं का सांगून, तिले कर तयार, इंदिराले घेऊन घे संग. हा बोलते जराशी चांगली तडतड मस्त घेऊन घे तिले संग, पाच जण होऊन जातो मग आपण. म्हणे का ते घरीच आहे का ते, मला नाही बोलावलं म्हणे का, तर मग होईन ते तयार दहा मिनिटात. बसली तर होती घरी, जेवण खाऊन तर बसली होती, काय तिला साडी घालायला टाइम लागते का? बाद दुसरी साडी घालून तयार होते ते, काय मोठा टिक्की बिना लागते का तिले? मग जाऊ काय तिच्या घरी, सांगू का तिले? हो जाय जाय पटकन सांग तिले, येईन ते, मला तर वाटते येईन ते, घरीच आहे आज, येईन ते. बरं ठीक आहे मग शांताबाई तू कुलूप लावून दे आणि ते आपल्या सडकावर थांब, तिथे येऊन तिथं येते हे दोघं मायले का. बरं ठीक आहे तू जाय, मी राधाला घेऊन येतो, थांबतो तिथं. हो ये मग. राधा चालू बाई. हा ते चाल, दरवाजा लावून देतो ना, कुलूप लावून देतो ना. इंदिरा चाल ना, कपडे घेवाले जावं लागते, लग्नाचे कपडे घेवाले चाल ना. <laughs> लग्नाचे कपडे घेवाले काही जावं लागते वा? आता आता जावं लागते, कर ना तयारी, चाल ना. आता टायमावर सांगून राहिली का मुले? आता मी कशी तयारी करू एकदम टायमावरच? पहिले पण नाही सांगितली, रातच्याला सांगून देते तर मी तयारीत राहिली असती. चाल ना तर मग आता सांगून राहिली ना, दहा मिनिटात तयारी होत नाही का तुही? घाल दुसरी साडी, चोपड पावडर ना चाल.
<laughs> चोपड पावडर बरी आहे हो तू तर. आता वेळेवर आता आता मला थंडी बी लागून राहिली वा, अंग सोडून ताप येऊन राहिला मला, थंडी बी संसार वाजून राहिली. आता जाय ना शांताबाई रामदास बोलून येतो ना, चालले जाय. तिकडून पोरगी जवाई येईल. नाही येत पोरगी दवाई व इंदिरा, आणि हे रामदास भाऊ बी नाही म्हणते. मग आता चौघ जण शांताबाई म्हणते इंदिरा घरीच आहे म्हणते, म्हणून म्हणतो चाल ना आता घरी तर आहेस ना तू, ठेल्यावर तर जात नाही तर चाल ना. हा आता घरी तर हावच म्हणा, ठेल्यावर जात नाही, पण पहिले का नाही सांगितली बाबा मला. आता टाइम दहा मिनिटात तयारी करायला लावतो मला. कर ना काय होते, कर ना दहा मिनिटात तयारी, काय होते, काय लागते तुला तयारी करायला, कर ना चाल ना. हा ठीक आहे ठीक आहे, आता एवढ्या मना मानानं म्हणून राहिली तू तर करतो मी तयारी, बा दहा मिनिटात तयारी करतो, चल. कुठं जावं लागते पाय आता घे विचारून, कुठं तुला नाही माहित, बैठकीत तर होती ना तू, नागपूरले म्हणते ना, नागपूरले जावं लागते ना. हा नाही हो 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 माय का नाही आजकाल दिमागच जागेवर नाही राहून राहिले बाबा. बरं नागपूरले चल मग, बात तयारी करतो मी. ते कोण सीताबाई ये ना, सीताबाई म्हणतो ते काय शांताबाई येते काय? हो शांताबाई येते, आम्ही दोघं तिघं मायले का, तुम्ही दोघी पाच जण. चल मग पटकन कर तयारी होय, तिथं सडकावर येतं का मग तयारी करून या सडकावर. शांताबाई बी तिथं चाले, माहिती दोघं बापले का तिथंच येते, मी तिथंच थांबतो, ये मग पटकन. हा हो हो बात येतो. काय ना जावं लागतं गाडी की सांगितली का का आपल्या मोटर ना एसटी ना गाडी आहे ना, हो, गाडी बोलावली ना, गाडीनं जा आणि गाडीनं येऊ. ते बरं केलं बाई गाडी सांगितली ना. बरं चल मग बात येतो मी. हो ये दहा मिनिटात ये, वाट पाहतो आम्ही तिथं तुई. हा हा बात येतो दहा मिनिटात.
शांताबाई, रामदास भाऊ कुठं राहिले मागं?
ते वावरात गेले ना सरपंच भाऊ, पेरणी आहे ना आज गव्हाची, गहू पेरून देतो म्हणे, तर वावरात गेले बुवा ते.
काहून चांगलं नव्हतं काय का कपडे घेवायला जावं लागते म्हणून? कमलानं बरोबर चांगलं नसन, तुम्हाला चांगलं असन त्याला नसन चांगलं, नाही असं काही झालं असन म्हणून तर ते वावरात गेले, नाही तर चांगल्यावर ते आले नसते. गोष्टच निराळी झाली.
नाही कमलानं बरोबरच सांगितलं सरपंच भाऊ, कमलाची काही गलतीच नाही, पण ते गोष्ट अशी आहे कालच त्यानं पेरणीसाठी ट्रॅक्टर सांगून दिला, बी बियाणं खत सगळं घेऊन आले, तर तो ट्रॅक्टरवाला म्हणे का मी कॅन्सल करू शकत नाही म्हणे, मला टाइम नाही म्हणे, मग म्हणे आजच तुम्हाला पेरा लागन म्हणे, मी माय येणं कॅन्सल करत नाही म्हणे, तर त्याच्यासाठी ते म्हणे का आता माय येणं एवढं जरुरी नाही म्हणे, तू चालली जाय म्हणे. त्याच्यानं मग मी आली, मलेच पाठवलं ते ना, ते वावरात गेले, असं झालं सरपंच भाऊ.
असं असं बरं बरं ठीक आहे चालन. हे कुठं राहिली माहीत कमला तर अजून तो आली काही म्हणून राहिला, ते निघाले म्हणते, त्याला निघाले सांगितलं होतं.
असं असं केलता का तुम्ही फोन ते?
हो बुवा, निघाच्या पहिले फोन केलो त्याले, आम्ही निघालो म्हणून सांगितलो मी, तुम्ही निघा म्हटलं तर हो म्हणे आम्ही दहा पंधरा मिनिटात निघतो म्हणे.
मग निघाले असं ते बी.
हो तेच म्हणतो, ते निघाले असं मग आपणही निघून जावं म्हणतो आता पटकन, नाही तर आपण पांचट पडू, ते पोचून जातील आपण पोचू नाही तर आपल्याला पांचट पडायचं नाही.
बरोबर आहे सरपंच भाऊ तुमचं. येईनच इंदिराले बोलावले गेली. आली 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 बापा.
चाल ना लवकर. हा त्याले म्हणली फोन करून सांगून दे निघालो म्हणून, आणि आपण गावातच आहोत, अजून गावातूनच नाही निघालो. कुठं गेली, कुठं होती तू?
इंदिराले सांगायला गेलती चाल म्हणून.
आता इ- इंदिराले कायले सांगितले? आपण एवढं चौघ जण बरं होतो ना.
रामदास भाऊ कमी झाले तर मी म्हणलं तिला सांगून देवा, ते म्हणत होती म्हणे मला सांगितलं नाही म्हणून तिला सांगून दिलं. येते ते दहा पंधरा मिनिटात, दहा मिनिटात येते ते. अं, मग चला मग.
येते ना दहा मिनिटात, नाही तर बस महाबिन एक घंटा लावून इथंच. आपण कधी पोहोचू? मी निघालो म्हणून सांगितलं बा ते निघाले असं ते.
काही हरकत नाही, येतेच येतेच इंदिरा, निघू आपण बी, काही नाही होत, दूर आहे आपलं, आपण तसंही उशिराच लागन आपल्याला जायला.
म्हणूनच म्हणून म्हणतो मी लवकर चला.
हो येते न ते दहा मिनिटात येते ते, थांबा. आले आले बाबा मी आले, चला. हा चला हो आली, बसा बसो शांताबाई, बसा गाडीत चला.
हा बसा बसा पट पट चला आता.
चला कपडे घेवाले जाऊ आणि मतदानाचा व्हिडिओ उद्या बनवू. हम्म आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, व्हिडिओले लाईक करा आणि व्हिडिओले शेअर बी करा. ठीक आहे चला मग.